नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राचं राजकारण झपाट्याने बदलत आहे. झपाट्याने म्हणजे विधानसभा निवडणुका होऊन 2 महिने व्हायचे, राजकारण बदलत आहे. म्हणजे कालचे शत्रू आज मित्र होत आहेत, मित्र व्हायला निघालेत आणि कालचे मित्र आज शत्रू व्हायला निघाले. काय होणार? लोकसभा विधानसभा निवडणूक अजून 5 वर्ष बाकी आहे. आता निवडणुका आहेत त्या महापालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समित्या, जिल्हा पातळीवरच्या निवडणुका आहेत. सर्वात मोठी निवडणूक म्हणजे मुंबईची, मुंबई महापालिकेची. मुंबई महापालिकेत शिवसेनेचा जीव आहे. आता जी निवडणूक होईल ती मुंबईसाठी होईल. मुंबई महापालिका कोणाच्या खिशात जाणार? आता पण ती उद्धव ठाकरे शिवसेनेच्या खिशात होती. आता उद्धव ठाकरेंकडून ती भाजपला खेचून घ्यायची आहे. त्यामुळे भाजप विरुद्ध ठाकरे सेना असा मुंबईत संघर्ष होणार आहे. सध्या ती रेस जी सुरू आहे ते त्यासाठीच आहे की मुंबई कोण जिंकणार. पण त्यानिमित्ताने जे राजकारण सुरू आहे ते फार भयंकर आहे. म्हणजे सध्या जे पुढाऱ्यांचे जे वक्तव्य येत आहेत, म्हणजे खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कालचं स्टेटमेंट, उद्धव म्हणतात की, उद्धव म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की उद्धव आमचा शत्रू नाही, शत्रू नव्हे, उद्धव ठाकरे आमचा शत्रू नव्हे. 5 वर्षापूर्वी ज्याने तुमचं सिंहासन खेचलं, दगाफटका केला आणि मुख्यमंत्रीपद हुकवलं, ते उद्धव ठाकरे आज आपले शत्रू नव्हे असं देवेंद्र म्हणतात. याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या की राजकारणात काय वारं वाहत आहे. उद्धवच नव्हे तर महाआघाडीतले दुसरे दुसरे पक्ष म्हणजे शरद पवार, शरद पवारांनी तर आज कहर केलाय. शरद पवार म्हणाले की बघ, शरद पवारांनी चक्क राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची प्रशंसा केली आहे की संघाने दिलेल्या ताकदीमुळे भाजप विधानसभा जिंकला. म्हणजे आम्ही गाफील राहिलो, पण संघाच्या कार्यकर्त्यांनी कामं केली, त्याचं त्यांना बक्षीस मिळालं, असं शरद पवार म्हणतात. म्हणजे एका पद्धतीने ते संघाबद्दल कधीही चांगलं न बोलणारे शरद पवार आज संघाला सर्टिफिकेट देत आहेत की संघ ही शक्ती आहे, हे पहिल्यांदाच शरद पवार मान्य करतायत संघाचा प्रभाव. हे दोन मोठे बदल आहेत राजकारणात, राजकीय प्रवाहातले हे मोठे बदल आहेत आणि कित्येक वर्षानंतर होत आहेत की शरद पवार संघाची ताकद मान्य करतायत. आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे जे म्हणत होते की बा तू राहशील किंवा मी राहील, अशा भाषेत देवेंद्र फडणवीस यांना ललकारणारे उद्धव ठाकरे. म्हणजे राजकारण म्हणजे राजकारण बदलते, पण किती बदलते. आज एकदम 160 180 कोणाच्या टर्नमध्ये राजकारण पूर्ण बदललेलं आहे. म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिल्लक शिवसेना उद्या भाजपसोबत बसली तर काय आश्चर्य वाटायला नको. पण ती भाजप म्हणजे शरद पवार ते बसू देतील का? शरद पवार त्यांच्या आधीच जाऊन बसतील ते. कारण शरद पवारांना कोणाचाही विटाळ नाही. सत्तेभोवती शरद पवारांचं राजकारण गेली 50 वर्षे फिरत आलेलं आहे. आता भाजपसोबत जाऊन सत्ता मिळत असेल तर शरद पवार काही करू शकतात. मग त्याचा तात्विक मुलामा देऊन ते व्यवस्थित फिटिंग करू शकतात. कारण शरद पवारांची विचारधारा ही भाजपच्या विरोधातच राहिली आहे नेहमी. आणि आजही कालच्या कार्यक्रमात ते तेच म्हणाले की बाबा भाजपसोबत कसं जायचं, जाणार नाही वगैरे वगैरे, भाजपशी आपली टक्कर आहे असंच बोलले ते. परंतु शरद पवार काही करू शकतात.
महापालिका निवडणुका आहेत, मुंबई, ठाणे, पुणे वगैरे. आणि विधानसभा जरी जिंकता नाही आली तरी या महापालिका शहरांच्या महापालिका आहेत आणि शहरांचं राजकारण फार भयंकर असते. त्यामुळे महापालिका हातात घेण्यासाठी मोठी चढाओढ होणार आहे. त्या हिशोबाने जे सध्या राजकारण जे वाहत आहे, राजकारण बदलत आहे. म्हणजे भाजपच्या विमानात कोण बसणार यासाठी धावपळ सुरू आहे, धक्काबुक्की सुरू आहे की भाजपच्या विमानात कोणी बसायचं, उद्धव ठाकरे बसणार की शरद पवार बसणार, ही पळापळ सुरू आहे. अर्थात राजकारणात कुणी आपले पत्ते अखेरपर्यंत ओपन करत नाहीत, अखेरपर्यंत ते शिव्याच घालत राहणार की बघ. परंतु महापालिका निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सध्या कोर्टाच्या अडकल्या आहेत. या महिना अखेर सुप्रीम कोर्टात तारीख आहे, ते बहुतेक निकाल होईल आणि मग पोळा फुटेल. येत्या 2-4 महिन्यात महापालिकेच्या निवडणुका आहेत, एवढं लिहून ठेव. आणि आज संजय राऊत म्हणजेच उद्धव ठाकरे, संजय राऊतांच्या तोंडातून उद्धव ठाकरे बोलतात. म्हणजे तेवढी घोषणा करण्याचा त्रासही उद्धव ठाकरे घेत नाही, ते आपल्या सहकार्यांना सांगतात, संजय राऊतांना सांगतात की जाहीर करा. आज संजय राऊतांनी जाहीर केलं की आम्ही म्हणजे शिल्लक शिवसेना स्वबळावर लढणार आहे, स्वबळावर लढणार. पण स्वबळ आहे का तुमच्याकडे? बळ स्व असायला बळ लागते. उद्धव ठाकरेंकडे बळ आहे का, हाही प्रश्न आहे. मुंबईत उद्धव ठाकरे आजही जोर मारू शकतात, कारण एक मराठी मतं आहेत तिथे, मराठी टक्का आहे. पण या मराठी टक्क्यासाठी यावेळेला प्रचंड प्रचंड मारपीट होणार आहे. म्हणजे एक 3-3 4-4 पक्ष मुंबईत मैदानात उतरणार आहेत. म्हणजे मराठी मतावर दावा सांगतील. पहिला म्हणजे उद्धव ठाकरे, दुसरा नंबर राज ठाकरे, तिसरा भाजप, नंतर काँग्रेस, आणखी कोणी येऊ शकतो. 4-4 5-5 पक्ष जर मुंबईच्या मतांवर दावा करत असतील तर म्हणजे मतविभागणी होत असेल तर निकाल काही लागू शकतात. आणि यावेळी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तर चार्ज आहे. गेल्या निवडणुकीत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, पण भाजप आणि शिवसेना हे समोरासमोर लढले. म्हणजे सरकारमध्ये युती होती, पण इकडे महापालिका लढले. दोन जागा जास्त, फक्त दोन जागा जास्तीच्या शिवसेनेला मिळाल्या. त्या भरोश्यावर उद्धव ठाकरेंचा महापौर गेल्या वेळा बसला. पण आता यावेळा देवेंद्र फडणवीस कुठल्याही परिस्थितीत मुंबई महापालिका भाजपच्याच हातात ठेवतील असाच त्यांचा प्रयत्न असेल. त्यासाठी अमित शहा वगैरे आतापासून फौजफाटा लागलाय कामाला. मग मुंबई महापालिका खिशात ठेवण्याच्या भाजपच्या मिशनमध्ये भाजपला कोण मदत करणार? भाजपसोबत कोण बसणार? शरद पवार की उद्धव ठाकरे? हा प्रश्न यासाठी आहे की शरद पवारांनी संघाची यावेळेला प्रशंसा केली आहे. म्हणजे शरद पवारांच्या आयुष्यात प्रथमच कुठल्या कुठल्या गोष्टीसाठी का म्हणेना, पण शरद पवारांनी संघाची प्रशंसा केली आहे. आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे आमचे शत्रू नव्हे असं सांगून देवेंद्र फडणवीस यांनी मोठा गेम खेळला आहे. त्यामुळे भाजपच्या विमानात यापैकी दोघं कोण बसणार, उद्धव की शरद पवार? मग अजित पवारांचं काय होणार आणि एकनाथ शिंदे कुठे फेकले जाणार? पुढचं राजकारण फार म्हणजे गमतीदार, रोमहर्षक आणि काही वेगळंच राहणार आहे. तुमचा काय अंदाज आहे? कॉमेंट करा. नमस्कार.